आमचे साडू विजय गोवळकर हे सोशल मीडियावर असतात त्यांनी मला प्रत्येक वेळी मदत केलेली आहे यावेळी हा व्हिडिओ त्यांनी मला पाठवला होता त्याचं कारण इतकंच आहे की गेली पस्तीस वर्ष मला डायबिटीस आहे आणि कुटुंब चालवताना आपला विचार न करता कुटुंबाचा विचार करत या रोगाकडे कर मी दुर्लक्ष केलं त्याचे भोग आता मला भोगावे लागतात की माझे दोन्ही पाय बाद झालेले आहेत की सेन्स नाहीये आणि जखमा असली तर मला व्हिडिओ मिळाल्याबरोबर मी वैशाली शेवाळेनं फोन केला की के मला हे औषध पाहिजे त्यांनी मला लगेच मदत केली आणि औषध प्रशांत हो मनसुरीच्या मदतीने पाठवलं आणि दोन महिने मी हे औषध घेतोय जखमेवरही ते लावतोय जखम भरते फक्त जखम तळव्याला असल्यामुळे चामडी येत नाही पण तेही होईल याची मला पूर्ण त्या त्या खात्री पटलेली आहे आणि पस्तीस वर्ष या रोगावर मी पण संशोधन केलंय मी आयटी एनसीबीबी आहे पण आतापर्यंत असं औषध मला मिळालं नाही हे मला सांगताना खूप अभिमान वाटतो आणि त्या पुढेही जाऊन की हा जो मधुमेह आहे हा पूर्ण जगात नष्ट करण्यासाठी माझी तयारी आहे आणि तुमच्या मदतीने तो नष्ट होईल अशी मला खात्री आहे त्यामुळे तुमच्या या च खूप खूप धन्यवाद आणि पुढे सहकार्य मिळेलच तुमची आजची ही खूप चांगली आहे आणि ईश्वर आपल्याला या कार्यामध्ये चांगला सद्धी देऊ आणि बळ देऊ धन्यवाद